जय महाराष्ट्र मित्रांनो. अनेकांच्या जमिनी पडीत पडल्या आहेत, तर अनेकांना जमिनी विकल्या, कोर्ट कचेरीच्या वादामुळे अनेकांची घरं उठली आणि ही दुर्गती फक्त एका शेत रस्त्यामुळे झाली आहे. मित्रांनो, शेतीला शेतरस्ता अतिशय महत्त्वाचा असा विषय आपण पाहिलेले. यापूर्वी सुद्धा विविध लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, शेतकरी संघटनांच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतरस्ते, शिवपानंद रस्ते खुले करण्याच्या संदर्भात वेळोवेळी मागणी केली जात आहे. शासनाच्या माध्यमातून याच्यासाठी कायदे बनवण्यात आले, याच्यासाठी जे योजना राबवल्या जात आहेत, परंतु ज्या पद्धतीने या बाबींची, या योजनांची, या कायद्यांची अंमलबजावणी होणं गरजेचं आहे त्याच पद्धतीने होत नाही आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही. शेतामध्ये सोनं जरी पिकवलं तरी ते बाजारापर्यंत न विकता आल्यामुळे किंवा पोहोचवता न आल्यामुळे मातीमोल ते शेतात चढून राहतं आणि अशाच या सर्व बाबींचा एक कुठेतरी मार्ग निघावा यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न केले जात आहेत. काही लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये अतिशय गंभीरपणे पाठपुरावा करत आहेत. आणि मित्रांनो, याच पार्श्वभूमीवरती गुरुवारी मंत्रालयामध्ये नवीन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. तर मित्रांनो, आपण यापूर्वी सुद्धा पाहिलेलं आहे की गेल्या बैठकीमध्ये सुद्धा शेतरस्त्याच्या जे काही नोंदी असतील त्या सातबारावरती करण्याच्या संदर्भात शेतरस्त्याच्या हातणी करण्याबाबत यापूर्वी सुद्धा निर्देश देण्यात आलेले होते. आणि या झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा गंभीर जे काही शेत शिवार रस्ते असतील, शिवपानंद रस्ते असतील, हे जे काही कुठेतरी ब्लॉक करण्यात आलेले रस्ते आहेत हे महसूल विभागाच्या माध्यमातून आता खुले करण्यासाठीची मोहीम हाती घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि शिवपानंद रस्ते जर कुठे अतिक्रमित केलेले असतील, बंद केलेले असतील तर महसूल विभागाच्या माध्यमातून याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशा प्रकारचे निर्देश देखील या बैठकीमध्ये देण्यात आलेले आहे. शिवपानंद रस्त्यांच्या हद्द निश्चित करून त्याच्याबद्दलचे जे काही नोंदी आहेत त्या नोंदी अद्ययावत कराव्यात अशा प्रकारचे निर्देश देखील याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे नागपूर असेल, अकोला असेल, लातूर असेल या जिल्ह्यांमध्ये ज्याप्रमाणे शिवपानंद रस्त्याची कामे केली जात आहेत, जे काही शेतरस्ते अतिशय मजबूत बनवले जातात तशाच प्रकारचे रस्ते हे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्याची किंवा तयार करण्याच्या सूचना देखील किंवा तशा प्रकारची कारवाई करण्याच्या सूचना देखील महसूल मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, हा विषय अतिशय गंभीर आहे. याच्यामुळे सातत्याने असाच जर पाठपुरावा होत राहिला तर लवकरच हे शेतरस्ते नकाशावरती जे काही नकाशे असतील, सातबाऱ्यावरती नोंदी असतील हे येणं शक्य होणार आहे. आणि अशा प्रकारचा जर पाठपुरावा झाला तर नक्कीच शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, राज्यात सध्या असलेल्या गंभीर समस्या म्हणजे हा शेतरस्ता असतात. या दृष्टिकोनातून ही झालेली बैठक एक अतिशय महत्त्वाची अशी बैठक आहे. आता प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा याला एवढ्याच गांभीर्याने घेऊन जे काही कायदे अस्तित्वात आहेत या कायद्यातील तरतुदीच्या आधारे जे शेतरस्ते, शिवपानंद रस्ते जर मोकळे करून दिले तर नक्कीच शेतीला आणि शेतकऱ्यांना श्वासही घ्यायला मोकळा होणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.